तो पुत्र परंतु तो त्याचा पुत्र योसेफ याच्यावर सर्वात जास्त प्रीती करत होता त्याने एक विशेष रंगी बेरंगी झगा दिला योसे होता योसेफाच्या भावांना त्याचा हिवा वाटला ते त्याचा तिरस्कार करत असत योसेफाला विशेष स्वप्न पडत असत आपण सर्व आम्ही आपल्या डावाच्या पेंढ्या बांधत होतो असं मला स्वप्नात दिसलं आणि तुमच्या पेंढ्यांमुळे तू माझ्या पेंढीला नमन केलं युसेफाचे भाऊ त्याचा अधिकच तिरस्कार करू लागले आणखीन एक स्वप्न पडलं सूर्य चंद्र आणि आकडा तारे यांनी मला दंडवत घातलं त्याचे वडील आणि भाऊ यांनी खुरखोर केले

पण त्याला कोरड्या फेरीत फेकून देऊर फेकून व्यापारी इजिप्त देशात जात होते योसेफाला इश्माइली लोकांना गुलाम म्हणून विकून टाकूया असं युदा आणि म्हणून त्या भावांनी चांदीची वीस नाणी घेऊन योसेफाला विकलं योसेफाचा रात बुडवला आणि तो दाखवला तो रडला माझा मुलगा तर आता मरण पावला आहे दरम्यान योसेफाला इजिप्त इथं नेण्यात आलं परंतु देव युसेच्या सोबत लोकांनी सरदारांपैकी एक होता देवान योसेफला आशीर्वाद दिला आणि त्याला यशस्वी केलं ओटीफरनं योसेफाला आपल्या सर्व मालमत्तेवर अधिकारी नेमले